मुळात मी कवीता लिहायला जात नाही, विचार मांडतो फक्त. वाचायला आणि भाव अभिव्यक्तीला सोपं जावं, अर्थ तुटक होऊ नये या हेतूने मी वाक्य तोडून तोडून लिहितो. खरं तर ते स्वैर स्फुट असते. खरं तर ते स्वैर स्फुट असते, फक्त स्टाईल कवितेची असते. हां, आता कुणाला माझे लिखाण म्हणजे कवीताच असं म्हणायचं असेल तर म्हणोत. आपण केलेल्या कामाला नावं दुसऱ्यांनीच ठेवायची असतात. माझ्यापुरतं तरी मी निदान लिखाणात तरी जातीयवाद करत नाही. कवीता, स्फुट, नाटक सगळ्यांचं सगळ्यांचं गोत्र लिखाण हे एकच हो. आणि माझ्या लिखाणाचा लेखक म्हणून मुळपुरूषही मीच. आणि अंगाच्या मापाने कपडे शिवणे जसे मी पसंत करतो, आणि अंगाच्या मापाने कपडे शिवणे जसे मी पसंत करतो, तसेच लिखाणात आशय व विषयानुसार पसरणे मला आवडते. त्यामुळे माझे लिखाण हातरुमाला एवढेही असते. त्यामुळे माझे लिखाण हातरुमाला एवढेही असते किंवा सर्कशीच्या तंबूचेही माप जमवते. हळदी कुंकवाला ओटीत मिळालेल्या ब्लाऊजपिसमध्ये लिखाण कोंबणे काही मला जमत नाही. त्यामुळे कधी माझं लिखाण चार दहा पानं खाईल किंवा एका ओळीत नवं जग वसवेल. त्यामुळे कधी माझं लिखाण चार दहा पानं खाईल किंवा एका ओळीत नवं जग वसवेल. कसं? अर्थात माझं लिखाण चांगलंच असतं असाही माझा दावा नाही. आपण अवश्य परखड टीका करू शकता, आपले स्वागतच असेल. प्रोत्साहन इंधन, प्रोत्साहन हे इंधन आणि टीका GPS. प्रोत्साहन हे इंधन आणि टीका GPS. प्रोत्साहनामुळे चालण्याची स्फूर्ती मिळते, तसेच सशक्त टीका लिखाण बरोबर मार्गावर ठेवते.